आणि जे जे काही या संबंध तालुक्यामध्ये जे काय घडत आहे, ते जे काय घडत आहे एवढाच बोलतोय. बाकी ज्या वेळेला बोलायचं त्याला मी बोलणार आहे. कमी कालावधीमध्ये तुला अनेकांशी संपर्क करता आला नाही आणि तू कोणाकोणाजवळ संपर्क करू शकतोस हे मलाही माहिती आहे आणि त्यांना माहिती आहे, त्यांनाही माहिती आहे. 100 सोनार की एक लोहार. आमच्या सगळ्यांचाच अंदाज खोटा ठरला. सगळ्यांना वाटलं की हा अहवाल मोठा आहे आणि हा अहवाल भरेल की नाही. असे 10 अहवाल घेतले असतील तर ते भरण्याची ताकद सुशांतनी दाखवली. आता मी सुरुवातीला खरं आहे की दीर्घकाळचा प्रवास 27-29 वर्षाचा एक तरुण, वडिलांनी बायकोवर दिलं समाजकारणाचं, समाजामध्ये काम घेऊन, प्रेरणा घेऊन काम करण्याची मानसिकता घेत तरुण वयामध्ये त्यांनी काम करण्याचं दाखवलं. मुंबई, महाडचा परिसर, दासगाव, दासगावचा खाडीपट्टा, बहु असेल, कोण असेल, बेलूची असेल आणि मग महाडचा तालुका असेल, त्या तालुक्यामध्ये समाजामध्ये काम करण्याची मनस्वी पद्धतीची वडिलांच्या पासून आलेला समर्थपणाचा विचाराचा वारसा त्यांनी मनामध्ये ठेवला आणि त्याच्यातून आज आजचा एक सुवर्ण क्षण आपल्या सर्वांच्या राजकीय आयुष्यामध्ये त्या ठिकाणी. एक तरुण कार्यकर्ता समाजामध्ये काम करण्याची प्रेरणा घेऊन द्यायला काम करत असतो. मगाशी निलेश बोलतानाही सांगितलं की अनिकेत भाई बोलताना सांगत आलं, इथे येईपर्यंत चर्चा होती की तू येशील की नाही, पण या वयात तू दाखवलेली हिंमत, ही हिंमत जी सुशांत दाखवली, अख्खा Sunil Tatkare तुझ्या पाठीशी ठाम उभा आहे. बिलकुल काळजी करण्याचं काही कारण नाही. ही तर सुरुवात आहे. अनेक अनेक जिल्ह्यामध्ये लवंग्या मिरच्या लागल्या. तू लहानपणात कधी लावलंच नाही काय? आमच्या लहानपणामध्ये आम्हाला वडील ते लवंग्या मिरच्या आणून द्यायचे. म्हणजे ते एकदा लवंगीची माळ लागली तर 4 मिनिटं लावली की दिवाळी लागली असं आम्ही म्हणायचो. आज महाडमध्ये काय झालं? ये तो शुरुआत है, ये तो ट्रेलर है, बाकी पिक्चर बाकी है. हे मला कारण आता तुझा राजकीय प्रवास कुठे झाला, काय झाला, त्याची आता आठवण करण्याची आवश्यकता नाही. जे व्हायचं ते होऊन गेलं. उद्याच्या उषाकालाची नवीन पहाट बनवण्याचा नेमच्या पूर्ण वाटचाल करण्याचा प्रयत्न करत असतो, त्यावेळेला उद्याचा भविष्याचा विचार करण्याची आवश्यकता असते. भूतकाळ आपण आठवत असतो, पाठीमागे बघून वळून बघण्याचा प्रयत्न करत असतो. काही सुखद आठवणी असतात, काही कठोर आठवणी असतात. सुखद आठवणी आहेत की तुझ्या वडिलांनी तुझ्यावरती संस्कार केले, ते समाज जीवनामध्ये आदर्शवत पद्धतीचे काम करण्याचे संस्कार केले, ती सुखद आठवण तुझ्या मनामध्ये आहे. बाकी काय कसली आहे ते मी बोलणार, महाडकरांना ती माहिती आहे. तर बाकीची आठवण रात गई सो बात गई ती तिथंच आहे. बऱ्याच दिवसांनी खालूपादाचा आवाज ऐकल्याच्या नंतर महाडला ते वैशिष्ट्य आहे, म्हणजे आबाचं ते वैशिष्ट्य राहायचं, एकदा खालू वाजला की आपोआपच अंग हलायला लागतं. आता वाजणारच आहे, आता खालू माझ्या 4-5 दिवसात वाजेल महाडात, म्हणजे अख्ख्या राज्यात घोषितच होती निवडणुका. त्याची सुरुवात आज सुशांत तुझ्या आणि तुझ्या असंख्य सहकार्यांनी महाड शहरामध्ये होते. अनेकांना प्रश्न पडला असेल, सुशांत माझ्याजवळ कसा, इथे काय लिहिलं असतं? अनेकांना वाटतं की इथे काय लिहिलं, इथे लिहिलं. नियती सगळ्या पाहत असते, नियती हिशेब चिकटे करत असं मी म्हणत नाही. डेस्टिनी असा आपोआप फिरत असते आणि आपोआपच गोल वर्तुळ फिरत असते. बाटली बाटली आहे, ते कोण म्हणतं चपटी तशी नाही, ही एवढी आहे, ही एवढी आहे. अजून खूप काय बाकी आहे, मला परत महाडला सभेला यायचं आहे. अनेक गोष्टी ठेवल्या, ते काय काळजी नाही. एवढी आता त्यातला एकच तो बोळा असतो ना, तेवढाच घेतला. त्या बोळाचा एक सुगंध म्हणजे आजचा प्रयोग. आजचा मी म्हटलं ट्रेलर सुद्धा ट्रेलर कमी पडेल, ट्रेलर 3 मिनिटाचा असतो, एक सुरुवात ही आहे. म्हणजे अशी सुरुवात केली की अख्खा चित्रपट कसा असू शकतो या सुशांतच्या एंट्रीने दाखवलं, त्याचा मला मानसिकपणाचा समाधान त्या ठिकाणी सांगितलं. सुशांत, मी एवढं सांगेन, तुला कोणाचे फोन आले, का आले, काय काय बोललं गेलंय मलाही माहिती आहे, तुलाही माहिती आहे. मी तुला पुन्हा एकदा या संबंध प्रचंड जनतेच्या साक्षीने या ठिकाणी सांगतोय आणि हे सगळे माझं रेकॉर्ड करतायत याचं भान मला नक्कीच आहे. मी काय बोलतोय ते महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये ताबडतोब त्याचं उमटणार आहे. पण पहाडासारखे आम्ही सगळेजण तुझ्या पाठीमागे ठामपणाने उभे आहोत, एवढा शब्द आम्ही या माध्यमातून सांगतो. एक नवीन युवा कार्यकर्ता, तो युवा उद्योजकही आहे, स्वतःच्या हिमतीवरती स्वतःच्या पायावरती उभा राहत एक व्यवसाय करण्याची धाडस आणि हिंमत ज्यावेळेला दाखवली जात असते आणि त्याच्या माध्यमातून जे मिळाले ते आपल्यासाठी नाही, जे आहे ते ज्या समाजामध्ये जन्माला आलो, ज्या बहुजन समाजामध्ये जन्माला आलो त्यांच्यासाठी आपली काहीतरी जबाबदारी आहे असं मानत काम करण्याची मानसिकता दाखवण्याचा विचार तरुणांच्या मनामध्ये येणं जे अलीकडच्या कालावधीमध्ये कमी प्रमाणामध्ये पाहायला मिळतं ते दाखवण्याचा त्यानिमित्ताने प्रयत्न केला. कार्तिक एकादशीचा दिवस, काल उपवास अनेकांचा, पंढरीच्या विठ्ठलाचं दर्शन घेण्यासाठी सगळेजण गेले. आज सावित्रीला दर्शनाच्या परिसरात सावित्रीच्या कुशीत काठावरती असलेल्या वीरेश्वर महाराजांच्या दर्शनाच्या निमित्ताने आज आम्ही सगळेजण आलो. पंढरीला जाऊन जेवढा आनंद आम्हाला मिळाला असता तेवढाच वारकरी म्हणून आम्हाला आनंद सावित्रीच्या तीरावरती हे सुशांतचं स्वागत करण्यासाठी आम्हाला वाटतो आहे. एवढ्या मोठ्या शब्दामध्ये मी त्यांना या निमित्ताने स्वागत केलं. तुझ्याकडे एवढं आहे, तुला काय बोलण्याची कोण धाडसच नाही.
तुझ्या डोळ्यात आनंद अश्रू आहे, तुझ्या डोळ्यात एक ताकद आपल्या पाठीमागे उभी राहते याचं एक मानसिक समाधान आहे. आणि मी परवापासून बघतोय, ज्यावेळेला सुतारवाडीला आपण बसलो आणि सगळे जुने सहकार्य आले, त्या सगळ्यांचे चेहरे दिवाळीला जसे आनंदी झाले होते तेवढेच आनंदी चेहरे परवा संध्याकाळी सुतारवाडीला सुद्धा सगळ्यांचे पाहिले. याचा अर्थ असा आहे, तुझं पक्षामध्ये येणं, पक्षाला नवसंजीवनी, नवी ताकद आगामी येणाऱ्या निवडणुकीच्या दृष्टिकोनातून आहे. निवडणुका लढवणार तर आहोत आम्ही, राजकीय विचार प्रणाली घेऊनच राजकारणामध्ये उतरलेलो आहोत. कोणाला जे काय म्हणायचं असेल ते म्हणावं, कोणाला काय गणित मांडायचं असेल ते मांडावं, इतके भागिले इतके, त्याला आमदार इतके, त्याला अधिक, असलं काय गणित राजकारणामध्ये जागा वाटपासाठी मांडलं जातं. आघात त्यांचं ज्ञान, त्यांना नमस्कार माझा या ठिकाणी. सुभाष शेठ काय सांगतात ते कधी कामयाब असल्यावर सगळेजण म्हणतात की तुम्ही सांगू शकता, कारण तुमचं जरा थोडस व्यवस्थित. सो सोनार की एक लाख, आज एकच, इतके दिवस झाले ते होऊन गेले, आज एकच असा दणका दिला. बस राजकारणामध्ये वापरताना नीतिमत्ता, नियत आणि विचार त्या साऱ्या गोष्टी मनामध्ये ठेवत सदा तर समोर आमच्या आयुष्याचा पाचवीला पुजलेले आम्ही त्या पद्धतीने काम करत असतो. समाज जीवनामध्ये कदाचित कोणाचं नाही चांगलं करता आलं तरी चालेल, पण कोणाचं वाईट करण्याचं पाप मनाला स्पर्श करून जाऊ नये हे विचार घेत गेले 40 वर्ष माझ्यासारख्या कार्यकर्ता काम करण्याचा प्रयत्न करतोय. अशा वेळेला सुद्धा तुम्ही आणि तुमचे सर्व सहकारी आज पक्षाच्या मध्ये प्रवेश करतात, त्याचा अंतःकरणापासून समाधान आम्हाला सर्वांना त्या ठिकाणी आहे. एका तरुण वयामध्ये ज्या पद्धतीने या शहराचं तू नेतृत्व केलं, आम्हाला त्या गोष्टीचा अभिमान नक्कीच आहे. पण करोनासारख्या कालावधीमध्ये निसर्ग चक्रीवादळ आलेला असताना आणि महापुराने महाराष्ट्र शहर उद्ध्वस्त झालेलं असताना, आबांच्या दुर्दैवी निधनाने मन उद्ध्वस्त झालेलं असताना, माझ्या मनापेक्षा माझ्या जनतेच्या संवेदना मोठ्या आहेत असं मनामध्ये आणणारी एक रणरागिणी स्नेहाच्या रूपाने आमच्यात आहे, याचा मनस्वी मनाचं समाधान आम्हाला नक्कीच वाटलेलं आहे. आपण सगळेजण त्या निमित्ताने काम करतो. अनिकेत तर महिनाभर तिथे होता. निलेश कुठल्या फाट्यात होते? रायगड फाट्यात. काही पण इथेच होते, आम्ही पण होतो, सगळेजण फिरतच होतो. या शहरामध्ये त्यावेळेला सर्वाधिक कोण आलं त्याचा हिशोब ते संदीप कुठे आहे तो लिहून ठेव, लिहून ठेव. योग्य वेळेला त्याचा उपयोग करायचा आहे. पुराच्या वेळेला सर्वाधिक महाड शहरामध्ये कोण होतं ते पण महाडकरांना आपण त्या निमित्ताने सांगू आणि त्याच्यातून एका नव्या उदयाची सुरुवात करण्यासाठी आपण सगळेजण होतो. म्हणून शहर नगरपालिका निवडणुकीच्या घोषित होण्याच्या अगोदर ग्रामीण भागातली इतकी तरुणांची ताकद पक्षामध्ये प्रवेश करती होणं ही आपल्या निवडणुकीची शुभशकुनी सुरुवात आहे असं माझ्यासारखा कार्यकर्ता. त्यामुळे तेव्हा तर अर्ज भरायला यायचंच आहे, पण आज अर्ज भरण्यासाठीच मिरवणूक निघाली.
ते कमी नाही ठेवलं आणि पुढे पण कमी करू नको, त्या काळजी नको. ते सगळेजण ज्या हिमतीने आले, ज्या आत्मविश्वासाने आले, बरेच दिवस पण सगळेजण असं थोडस थोडस असं होतं. पण आज ज्याने हा कार्यक्रम पाहिला, ज्याने या कार्यक्रमामध्ये सहभागी झाला, तो 10 पट ऊर्जा घेऊन आजपासून जाईल. आणि जे जे काही या सबंध तालुक्यामध्ये जे काय घडत आहे, मी जे काय घडत आहे एवढाच बोलतोय, बाकी ज्या वेळेला बोलायचं त्याला मी बोलणार आहे. आज मी बोलून मापून बोलतोय. चला, त्या निमित्तासाठी कार्यकर्त्यांना उत्साह किती वाढू शकतो आणि मी बघितलंय, महाडमधला कार्यकर्ता एकदा उत्साहाने बाहेर पडला की त्याला थांबवण्याचं धाडस कोणाच्या नाही आणि तो थांबत नाही. हे मी अनेक वेळा त्या निमित्ताने पाहिलेलं आहे. त्याची यशस्वीपणाची सुरुवात आजच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी झाली. त्याचं अंतःकरणापासून स्वागत या निमित्ताने करतो. युवकचा प्रदेश अध्यक्ष नेमला जायचा आहे. परवा मी दादांच्या जवळ चर्चा करेन आणि सगळी जिल्ह्यांची ताकददार मंडळी असतील त्यावेळेला राज्याच्या युवकांची कशी ना कशी तरी जबाबदारी दादांच्या शुभ हस्ते तुझ्यावरती सोपवली जाईल, असं सुद्धा या जाहीर कार्यक्रमात. कमी कालावधीमध्ये तुला अनेकांशी संपर्क करता आला नाही आणि तू कोणाकोणाचा संपर्क करू शकतोस हे मलाही माहिती आहे आणि ज्यांना माहिती आहे त्यांनाही माहिती आहे. त्या सगळ्यांशी निर्धोकपणाने संपर्क करत राहा, बिनधास्तपणाने करत राहा. आमची पूर्णपणाची ताकद आपल्या पाठीमागे उभी आहे, वाकडा कोण करू शकत नाही, एवढंच या ठिकाणी सांगतो. पुन्हा एकदा प्रचंड संख्येने आपण या ठिकाणी आलात, आपल्या अंतःकरणापासून स्वागत. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तुम्ही पाहत आहात VISTA NEWS Marathi.